नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, नियमित कर्जफेड शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर लाभ देण्यासाठी सन दोन हजार सतरा अठरा, सन दोन हजार अठरा एकोणावीस आणि सन दोन हजार एकोणावीस वीस हा कालावधी विचारात घेण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या तीन आर्थिक वार्षिक कोणत्याही दोन आर्थिक वर्षात पीक कर्जाची उचल करून नियमित कर्जफेड केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ देण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, सन दोन हजार सतरा अठरा या नियमित वर्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्ज दिनांक तीस जून दोन हजार अठरापर्यंत पूर्णत्व परतफेड केलेल्या असलेल्या सन दोन हजार अठरा एकोणावीस या का नियम नियमित वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज दिनांक वीस तीस जून दोन हजार एकोणावीसपर्यंत परतफेड केलेल्या असलेल्या सन दोन हजार एकोणावीस वीस या का नियमित वर्षात घेतलेला पीक कर्ज दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार वीसपर्यंत परतफेड केलेली असल्यास अथवा सन दोन हजार सतरा अठरा, एकोणावीस वीस व एकोणावीस वीस या तिन्ही नियमित वर्षात बँकेत मंजूर धोरणाच्या अनुषंगाने पीक कालावधीनुसार कर्ज परतफेडीचा देय दिनांक यापैकी ची नंतरची असलेल्या या दिनांकापूर्वी कर्जमाफीची पूर्णत्व परतफेड केली असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणावीस अथवा एकोणावीस वीस या वर्षात घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुदत रक्कमेवर जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये प्रोत्साहन रक्कम लाभ म्हणून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. मात्र सन दोन हजार अठरा एकोणावीस अथवा
मात्र सन दोन हजार अठरा एकोणावीस अथवा.
वर्षात घेतलेल्या यांनी पूर्तता परतफेड केलेल्या अनुदान पीक कर्जाची रक्कम पन्नास हजारापेक्षा कमी असल्यास अशा शेतकऱ्यांना त्यांनी सन दोन हजार अठरा एकोणावीस अथवा सन एकोणावीस वीस या वर्षात प्रत्यक्ष घेतलेल्या अल्पमुदत पीक कर्जाच्या मुदतीच्या रकमेइतका प्रोत्साहनपर लाभ देण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणावीस अंतर्गत कर्जमाफीचा लाभ मिळालेल्या शेतकरी महाराष्ट्र राज्यातील आजी आजची माजी मंत्री, राज राज्यमंत्री, माजी मंत्री, सभामंत्री, लोकमंत्री, लोकसभा राज्यसभा सदस्य यांची माजी विधानसभा विधान परिषद सदा केंद्र व राज्य सरकारने सर्व अधिकारी, कर्मचारी कर्मचारी एकत्रित मासिक वेतन रुपये पंचवीसपेक्षा जास्त असणारे मात्र चतुर्थ श्रेणी कर्जमाफी वगळून राज्य सार् सार्वजनिक उपक्रम महावितरण ए सी डी मं मंडळामध्ये अनुदिनांक संध्या यांचे अधिकारी व कर्मचारी एकत्रित मासिक वेतन रुपये पंचवीस हजारापेक्षा जास्त असणारे, मात्र चतुर्थांश श्रेणी कर्ज कर्मचारी वगळून. शेतीब्राह्म उत्पादनातून आयकर भरणाऱ्या व्यक्ती, निवृत्तीवेतनधारक व्यक्ती यांचे मासिक निवृत्तीवेतन रुपये पंचवीस हजारापेक्षा जास्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न उत्पादन बाजार समिती सहकारी सारख्या कारखाना सहकारी सुधागिरी नाग नागरिक सुधारित नागरिक सहकारी बँका, ज्या जिल्हा मध्यवर्ती सरकारी बँका व सरकारी दूध संघ यांचे अधिकारी वे एकत्रित मासिक वेतन पंचवीस हजारापेक्षा जास्त असणारे व पदाधारी अध्यात उपपदाध्यक्ष संचालक मंडळ. तर शेतकरी मित्रांनो, अशांना कर्जमाफी लवकरच भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.